बातमी राजू शेट्टी यांच्या विधानाची. जनता तुम्हाला रस्त्यावर येऊन तुडवेल असं राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे. अंदाज समिती सदस्यांना त्यांनी हा इशारा दिलेला आहे. राजू शेट्टी यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. राजू शेट्टी यांनी राजू शेट्टी यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे, इशारा दिलेला आहे. तर काँग्रेसनं सुद्धा अंदाज समितीवर टीका केली आहे. जनता तुम्हाला रस्त्यावर उतरवून तुडवेल असं राजू शेट्टी यांनी म्हटलंय. तर काँग्रेसनं सुद्धा टीका केलेली आहे. अंदाज समिती सदस्यांना राजू शेट्टी यांनी हा इशारा दिला आहे.
अंदाज समितीमध्ये असणाऱ्या सदस्यांना आणि अधिकाऱ्यांना जेवण्यासाठी चांदीचं ताट आणलं गेलं, ज्याचं भाडं पाचशे रुपये आहे आणि त्यातलं जेवण जवळपास साडेचार हजार रुपयाचं आहे. म्हणजे एका एका सदस्याला पाच पाच हजार रुपयाचं शाही जेवण. इकडं तीस हजार रुपयासाठी शेतकरी आत्महत्या करतायत. अरे जरा लाजा वाटून देत. लक्षात ठेवा, असा माज जर का तुम्ही करायला लागला तर तुमच्या बरोबर कितीही बंदोबस्त असू दे, ही जनता तुम्हाला एक दिवस रस्त्यावर तुडवून गटारीत तुडव टाकल्याशिवाय सोडणार नाही. वेळीच सावध व्हा, एवढाच मला इशारा द्यायचा आहे.
पाच हजार रुपये प्रति व्यक्ती जेवण आणि साडेपाचशे रुपये भाडं असे अंदाजपत्रक समितीचा जो पाहुणचार त्यांनी जो जोडलाय हा धुळ्याच्या कमरा नंबर एकशे दोन मधल्या पैशाचा होता का सरकारच्या तिजोरीचा होता हे कुठेतरी सरकारने स्पष्ट करावं. धुळेला अंदाजपत्रक समिती जाताना काय गोंधळ घालते, तो गोंधळ नव्हे तर तो तमाशा हा महाराष्ट्रापुढे आहे आणि त्याच तमाशाचा दुसरा वग हा काल आपल्याला बघायला मिळाला. आणि हा बघायला मिळत असताना अंदाजपत्रक समिती ही मलिदा कशी लाटते आणि नुसती लाटतच नाही तर चांदीचा ताट आणि सोन्याची वाटी त्यांना कशी लागते हे एकंदरीत कालच्या त्यांच्या मेजवानीवरून सिद्ध झालेलं आहे.